बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा तालुक्यातील माळेगाव येथे अतिक्रमण हटाव मोहिमेवर मोठा संघर्ष निर्माण झाला. आदिवासी बांधवांनी पोलीस आणि वन विभागावर दगडफेक, मिरची पूड आणि कोयत्याने हल्ला केला. सध्या गावात तणावपूर्ण शांतता आहे. बुलढाण्याच्या मोताळा तालुक्यातील माळेगावमध्ये सध्या तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून, विशेषतः दहा ते पंधरा वर्षांपासून या परिसरातील शेकडो एकर शासकीय जमिनीवर आदिवासी समाजातील नागरिकांनी अतिक्रमण केले होते. वन विभाग आणि पोलीस प्रशासनाने आज या अतिक्रमण हटाव मोहिमेसाठी संयुक्त कारवाई केली होती. मात्र कारवाई सुरू होताच गावकऱ्यांचा आक्रोश उसळला. पोलिसांवर तुफान दगडफेक करण्यात आली. काहींनी मिरची पूड उधळली आणि कोयत्यासारख्या धारदार शस्त्रांनी हल्ला केला. ही घटना घडताच संपूर्ण परिसरात भीतीचे आणि असुरक्षिततेचे वातावरण निर्माण झाले. घटनास्थळी तात्काळ दंगा नियंत्रण पथक दाखल झालं असून मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. या हल्ल्यामुळे काही पोलीस आणि वन कर्मचाऱ्यांना जखमाही झाल्याची माहिती आहे. या प्रकरणी अद्याप कोणतीही अधिकृत कारवाई जाहीर करण्यात आलेली नाही. मात्र जिल्हा प्रशासनाकडून तपास सुरू आहे. दरम्यान घटनेमुळे स्थानिक राजकीय वातावरणही तापू लागले असून काही संघटनांनी कारवाई स्थगित करण्याची मागणी केली आहे.